हॅलो फ्युचर डॉक्टर, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये BAMSची पहिल्या राऊंडची परिस्थिती काय होती, कॅटेगरीमधून काय कट ऑफ गेलेले आहेत किंवा मग सगळ्यात कमी कट ऑफ कोणत्या कॉलेजचे गेलेले आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिले तर SC category. SC कॅटेगरीमध्ये जर बघितलं, ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक 3,77,039 एवढा होता, या स्टुडंटला सोमय्या आयुर्वेदिक कॉलेज चंद्रपूर या कॉलेजला अलॉटमेंट आलेला आहे. हे आपण क्लोजिंग रँक सांगत आहोत, म्हणजे सगळ्यात शेवटचा स्टुडंट या रँकवाला जो होता त्याला ते कॉलेज SC कॅटेगरीमधून मिळालेलं आहे. 2 नंबरला येतं ST category. ST कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्याचा रँक 5,82,434 एवढा होता, या विद्यार्थ्याला KD Shendge आयुर्वेदिक कॉलेज उमरगा हे कॉलेजला अलॉटमेंट आलेलं आहे. हे सगळ्यात लास्ट अलॉटेड स्टुडंट आहे, त्याचा हा कट ऑफ आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 5,82,434 एवढा होता, हा शेवटचा विद्यार्थी STमधून लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर येतं OBC ही कॅटेगरी. OBC कॅटेगरीमध्ये 3,62,661 एवढ्या ऑल इंडिया रँक असलेल्या विद्यार्थ्याला सोमय्या आयुर्वेदिक कॉलेज चंद्रपूर या कॉलेजला अलॉटमेंट आलेला आहे. म्हणजे OBC या कॅटेगरीला सुद्धा त्याच कॉलेजला सगळ्यात कमी कट ऑफ गेलेला आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर येतं VJ ही कॅटेगरी. VJ कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्याचा स्कोर 3,70,879 एवढा ऑल इंडिया रँक होता, त्या विद्यार्थ्याला शाहू महाराज आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा या कॉलेजला अलॉटमेंट आलेला आहे स्टेटमधून VJ या कॅटेगरीसाठी. त्याच्यानंतर NT1 ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीमध्ये 3,75,587 या ऑल इंडिया रँकला ॲडमिशन हे झालेलं आहे. ते म्हणजे पुन्हा तेच कॉलेज शाहू महाराज आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा. या कॉलेजला तुम्ही बघितलं असेल सगळ्यात कमी कट ऑफ सगळ्याच कॅटेगरीचा गेलेला आहे. त्यानंतर येतं NT2 ही कॅटेगरी. या कॅटेगरीला 3,63,407 एवढ्या ऑल इंडिया रँकला ॲडमिशन इथे झालेलं आहे. म्हणजे क्लोजिंग रँक या विद्यार्थ्याचा होता, त्याला तिथे सोमय्या आयुर्वेदिक कॉलेज चंद्रपूर या कॉलेजला अलॉटमेंट हे आलेलं आहे. त्याच्यानंतर NT3 ही जी कॅटेगरी आहे, NT3मध्ये 3,59,373 एवढ्या रँकवाल्या विद्यार्थ्याचा अलॉटमेंट NT3मध्ये आलेला आहे. ते म्हणजे दामजी कोसला गोवटी आयुर्वेदिक कॉलेज नंदुरबार या कॉलेजला कट ऑफ सगळ्यात कमी गेलेला आहे NT3 या कॅटेगरीचा, ऑल इंडिया रँकचा जो तुम्ही बघितलेला आहे तो. त्यानंतर येतं SCBC ही जी कॅटेगरी आहे, या कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक 3,76,813 एवढा होता, या विद्यार्थ्याला सोमय्या आयुर्वेदिक कॉलेज चंद्रपूर या कॉलेजला अलॉटमेंट ही आलेली आहे.
त्याच्यानंतर ओपन ही जी कॅटेगरी होती, या कॅटेगरीसाठी 3,60,038 एवढा ऑल इंडिया रँक ज्या विद्यार्थ्याचा होता, त्याला सोमय्या आयुर्वेदिक कॉलेज चंद्रपूर या कॉलेजला अलॉटमेंट आलेली आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, हे जे चंद्रपूरचं कॉलेज आहे, याच कॉलेजला सगळ्यात जास्त अलॉटमेंट कमी मार्कांना सुद्धा आलेले आहे. इवन जे विद्यार्थी इन्स्टिट्यूट कोट्यामधून गेले असतील, सगळ्यात कमी स्कोरवाले, त्यांनाच या कॉलेजला अलॉटमेंट आलेली आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना नेक्स्ट राऊंडमध्ये महाराष्ट्रामध्ये इन्स्टिट्यूटमधून ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा मग मेरिटमधून ॲडमिशन घ्यायचं असेल, अशा प्रत्येक विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील सगळे कॉलेजेस ऑप्शनला ठेवा की जेणेकरून आपल्याला सीट अलॉटमेंट आलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. किंवा मग जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये चालत नसेल इन्स्टिट्यूटमधून, तर तुम्ही बाहेरच्या स्टेटचे आत्ता फॉर्म चालू झालेले आहेत, ते तुम्ही भरू शकता. एक्झाम्पल मध्य प्रदेश किंवा मग कर्नाटक या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये इन्स्टिट्यूटमध्ये घेण्यापेक्षा मग बाहेर जर चांगले कॉलेज त्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये मिळत असतील, तर शक्यतो मुलांनी बाहेरच्या स्टेटचे पण ऑप्शन ठेवा की जेणेकरून तुम्हाला BAMSचं सीट यावर्षी मिळालं पाहिजे आणि तुमचं वर्ष वाया न जाता तुमचं ॲडमिशन हे झालं पाहिजे. सो ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये, मध्य प्रदेशमध्ये किंवा मग पंजाबमध्ये BAMS करायचं असेल, जस्ट एलिजिबल मार्कांवर, त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता. So thank you.